तर एका नॉर्मलच्या लव्ह स्टोरीमध्ये एक वेगळीच गडबड होते. तर ती गडबड काय आहे ती बघूया आपण 1 2 3 4 मध्ये. Trailer बघूया, पुढे बोलूया.
पण आता प्रेग्नंट हो असं वाटलंच नव्हतं मला मग.
लोकांना नक्की असं वाटणार की प्रेग्नंट होतो म्हणून लग्न केलं.
Excuse me madam.
हात कसा लावलात मला?
तशा प्रकारचा मुलगा नाही हो. शुभम करोती पण म्हणतो रोज संध्याकाळी.
पुणेकर.
मग भेटूया आज संध्याकाळी, तुझं शुभंकरोती वगैरे म्हणून झाल्यावर. समीर,
झालंय काय?
तुम्हाला एक मूल होणार नाहीये. Multiple births, multiple births, multiple births.
मग सायली, कोण हवंय तुम्हाला? छोटा समीर, छोटी सायली जुळी?
का दोन्ही?
किती पोरं घातली असती सायलीच्या पोटात?
1 2 3 4.
जे एकाच वेळेला चार एकदम
एकदम.
अबे चार वेळा अरे कशाने?
बॉम्ब पडलाय. Happiness, happiness, खुशी का बॉम्ब.
happiness.
चार बाळांमुळे पोट किती वाढणार आहे गं?
अरे कसं झेपणार तिला? ती काय मांजर आहे काय?
हा मूर्खपणा करायला कोण एनकरेज करतंय तुम्हाला?
गब्बर कांचाचे ना I Mogambo.
अरे इतकी मोठी फॅमिली असते काय? इतका मोठा व्हॉट्सअपचा ग्रुप असतो.
आधी प्लॅन्स थोडे वेगळे होते. पहिले आपलं स्वतःचं एक मूल, मग एक मूल दत्तक घ्यायचं.
शाळेला दत्तक द्यायची वेळ आली रे आता.
1 2 3 4.
उत्तम ग्रोथ आहे बाळांची. 6च्या 6 बाळांची तब्येत उत्तम आहे अगदी.
चार बाळ आहेत ना आपली.
मागच्या सोनोग्राफीमध्ये नाही का चौघांच्या मागे लपून बसलेली अजून दोन दिसली आपल्याला.
अर्धा डझन.
तुम्ही दोघं एक सायकल का नाही बनवून घेत 6 सीटर? तू पुढे, मागे सायली, मध्ये ती गोंडस पोरं.
खतरनाक आहे भाई, खतरनाक. मजा येणार आहे, मजा येणार आहे. जुळे झाला, जुळे कन्सिडर करू शकत होतो. त्यानंतर मग ते म्हणतात ते 4, एंडपर्यंत म्हणतात ते 6.
वेगळी धमाल आहे, वेगळी धमाल होणार आहे. लवकरात लवकर जर तिकीट आऊट झाले असतील, बघावं लागेल तिकीट आऊट झालेत का. झाले असतील तर नक्की बुक करा, कारण हा फक्त सध्या तरी म्हणतात ते फक्त थिएटरमध्ये रिलीज करणार आहे. बाकी मजा येणार आहे, मजा नक्की बघा, मी पण पाहीन. आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Subscribe to Film Flicks.